आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने परवाच भाजपचा अंतर्गत सर्व्हे आलाय. त्यात अजित पवारांच्या गटाला 7 ते 11 जागा, शिंदे गटाला 17 ते 22 जागा आणि भाजपला 62 ते 67 जागा मिळून लोकसभेची पुनरावृत्ती होण्याचा अंदाज आल्यानं भाजपमध्ये भीती पसरली आहे. त्यातूनच केंद्रीय स्तरावरून अनेक हालचाली सुरू झाल्या आहेत, असा दावा sharad pawar गटाचे राष्ट्रवादीचे आमदार rohit pawar यांनी केलाय. रोहित पवारांनी ट्विटवर म्हटलंय की
Manikchand Oxyrich, proudly Indian. Manikchand Oxyrich, proudly Indian.
भाजपच्या एका मोठ्या केंद्रीय नेत्याने परवा अजितदादांना काही ठराविक जागा ऑफर केल्या असून अजितदादांनी पवार साहेबांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांना मतदारसंघातच रोखण्यासाठी त्यांच्या विरोधात मोठे नेते उभे केले किंवा अपक्ष उभे करण्याची तयारी दाखवली तर 6 ते 7 जागा अतिरिक्त देण्याचीही ऑफर दिली आहे. शिवाय कर्जत जामखेड या संदर्भात कुछ भी करले अभी उसे वही पे रोको असं सांगितल्याने कर्जत जामखेडची लढत राज्यात सर्वाधिक लक्षवेधी आणि तेवढीच इंटरेस्टिंग होणार हे नक्की आहे. पण मीही या महाकाय शक्तीसोबत दोन हात करायला सज्ज आहे. या महायुद्धात कर्जत जामखेडकर स्वाभिमान आणि निष्ठा काय असते ते या महाशक्तीला दाखवून देतील असा विश्वासही आपल्या ट्विटमध्ये आमदार रोहित पवारांनी व्यक्त केलाय. महायुतीतले 3 पक्ष पहिल्यांदाच विधानसभा निवडणुकीला एकत्रितपणे समोरे जात आहेत. त्यामुळे जागा वाटपाचा तिढा निर्माण झाला असल्याचं म्हटलं जात आहे. कोणत्या पक्षाने किती जागा लढवायच्या यावरून सध्या या 3 पक्षांमध्ये रस्सीखेच सुरू असल्याचं चित्र असल्याची चर्चा आहे. अनेक मतदारसंघांमध्ये महायुतीतल्या घटक पक्षांचे एकापेक्षा जास्त इच्छुक उमेदवार आहेत. या पार्श्वभूमीवर राज्यातल्या किमान 25 मतदारसंघांमध्ये मैत्रीपूर्ण लढती व्हाव्यात अशी मागणी राज्यातल्या भाजप नेत्यांनी अमित शहा यांच्याकडे केल्याचं वृत्त द हिंदू या वृत्तपत्राने दिलंय. त्यावर अजित पवारांनी भाष्य केलंय.
बाकीच्या संदर्भामध्ये तुम्ही विचारताय, मला त्याच्याबद्दलची काही माहिती नाही, अशी काही चर्चा झालेली नाही. जरूर मी अमित भाईंची भेट घेतलेली होती, कारण ते आपल्या मुंबईमध्ये आलेले होते, वेगवेगळ्या गणेशाचं दर्शन घेण्याच्या निमित्तानं आलेले होते. आणि आता बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत, उदाहरणार्थ सध्या राज्यामध्ये कापूस प्रश्न, सोयाबीन प्रश्न, कांदा निर्यात बंदी ही आपल्याला ठेवायचीच, निर्यात बंदी होऊन द्यायची, म्हणजे निर्यात बंदी होऊन द्यायची नाही.
त्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत कांद्याला आता शेतकऱ्यांना दोन पैसे मिळतात, ते कसे मिळतील ते पाहायचं. आणि बरेच वर्ष MSP चा दर ठरलेला नाहीये. 4 ते 5 वेळेला FRP वाढली, परंतु MSP चा दर वाढला नाही. या सगळ्या वेगवेगळे प्रश्न होते, ते प्रश्न मी माझ्या परीनं त्यांना सांगितले आणि इतर पण काही चर्चा थोडी बहुत त्या ठिकाणी झाली. पण जे हिंदूची बातमी आहे त्या पेपरची, त्या बातमीत साधारणतः खोटी आहे, त्याच्यात समोर देखील तथ्य नाही.
केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवेंनीही या वृत्तात तथ्य नसल्याचं म्हटलंय.
पण महाविकास आघाडी दावा करते की राज्यामध्ये सगळ्यात जास्त जागा ज्या आहेत त्या आमच्या येथील, आमचं सरकार जे आहे ते स्थापन होईल. भाजपला काय अंदाज आहे?
मी स्पष्टपणानं सांगितलं की भारतीय जनता पार्टीना NDAसह सर्व मित्रपक्षासोबत निवडणुकीची व्यूहरचना केलेली आहे. आमचे घटक दल आणि आम्ही एकत्र या निवडणुका लढणारे, ताकदीनं लढणारे आणि पुन्हा भारतीय जनता पार्टी आणि आमच्या मित्रपक्षाचं सरकार या राज्यामध्ये आणणार.
कुठेतरी अशी चर्चा आहे की ajit pawar जे आहेत ते बाहेरून मैत्रीपूर्ण लढतील, ही पण एक व्यूहरचनेचा एक भाग मानला जातो.
आमच्या घटक पक्षामध्ये आणि भारतीय जनता पार्टीमध्ये कोणीही कुठंही मित्र जे तुम्ही म्हणतात की मित्रत्वाची लढत करील अशी सुतरामसुद्धा शक्यता नाही.
सर, काल गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत बैठक जी आहे ती सगळ्या प्रमुख नेत्यांची झाली. त्यामध्ये अजितदादांनी मुख्यमंत्री पद द्या अशी मागणी केली आणि बिहार पॅटर्नचा उल्लेख तिथे करण्यात आला अशी बातमी जी आहे ती एका वृत्तपत्राला छापून आली आहे. किती तथ्य आहे याच्यामध्ये? खरंच अशी काही चर्चा झाली आहे का?
मला असं वाटतं की या बातम्या नाही, ह्या अफवा आहे आणि तुमच्यासारख्या समजदार लोकांनी अशा अफवेवर विश्वास ठेवू नये. त्याचं कारण असं आहे की कोण मुख्यमंत्री होणार याची चर्चा आत्ता नाही, निवडणुकीनंतर आमचे घटक पक्ष आणि आम्ही एकत्र बसून याचा निर्णय करू. ना आम्ही ना आमचे विरोधी कोणीही मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करण्याची शक्यता फार कमी आहे. त्यामुळं आम्ही तर नक्कीच करणार नाही, कारण निवडणुकीनंतर हा विषय चर्चेला येईल.
त्या.
त्यामुळे rohit pawar यांच्या दाव्यात खरंच किती तथ्य आहे आणि किती नाही हे येणारा काळच सांगेल. तोपर्यंत तुमचं या साऱ्यावरती म्हणणं काय खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि आतापर्यंत जर का सबस्क्राईब केलं नसेल तर लोकमत लगेच सबस्क्राईब करा. पाहत रहा लोकमत. धन्यवाद.